लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 2 धुळे लोकसभा मतदारसंघात 22 उमेदवारांचे अर्ज वैध तर 8 अवैध. धुळे दिनांक 4 मे 2024 धुळे लोकसभा मतदारसंघ निवडणुकीसाठी दाखल झालेल्या उमेदवारी अर्जांची छाननी प्रक्रिया आज शनिवार दिनांक 4 मे 2024 रोजी येथील नवीन नियोजन सभागृहात पार पडली. या छाननी प्रक्रियेत धुळे लोकसभा मतदारसंघासाठी नामनिर्देशनपत्र दाखल केलेल्या एकूण 30 उमेदवारांपैकी 22 उमेदवारांचे वैध ठरले तर 8 उमेदवारांचे अर्ज अवैध ठरल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल यांनी दिली आहे. धुळे लोकसभा मतदारसंघासाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची मुदत शुक्रवार दिनांक 3 मे 2024 रोजी दुपारी 3 वाजता संपली. उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या मुदती अखेर धुळे लोकसभा मतदारसंघात एकूण 30 उमेदवारांनी 42 नामनिर्देशन पत्र दाखल केले होते. या सर्व नामनिर्देशन पत्रांची शनिवार दिनांक 4 मे 2024 रोजी छाननी करण्यात आली. यावेळी धुळे लोकसभेचे मुख्य निवडणूक निरीक्षक सामान्य पूर्णचंद्र किशन, जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी राहुल जाधव, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गंगाराम तळपाडे, तहसीलदार पंकज पवार यांचेसह नामनिर्देशनपत्र दाखल केलेले उमेदवार, उमेदवारांचे प्रतिनिधी, प्रस्तावक आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांच्या समोर दाखल अर्जांची छाननी करण्यात आली. नामनिर्देशपत्र वैध ठरलेले उमेदवार जहूर अहमद बहुजन समाज party, Bachhav Shobha Dinesh Indian National Congress, Bhamre Subhash Ramrao Bharatiya Janata party, Namdev Rohidas Yelve Bharatiya Jawan Kisan party, Patil Shivaji Nathu All India Forward Bloc, Mukimuddin Shaikh Bhim Sena, Shaikh Mohammad Zaid Shamim Ahmad Welfare Party of India, Abdul Hafiz Abdul Haq अपक्ष, आनंद सिंग ठोके अपक्ष, इरफान मोहम्मद इसहाक अपक्ष, भरत बाबूराव जाधव अपक्ष, भामरे राहुल सुभाष अपक्ष, मलय प्रकाश पाटील अपक्ष, मोहम्मद आमीन मोहम्मद फारूक अपक्ष, मोहम्मद इस्माईल जुम्मन अपक्ष, राजेश उत्तमचंद अलिझाड अपक्ष, राजेंद्र जगन्नाथ चव्हाण अपक्ष, लहानू महादू साबळे अपक्ष, शफीक अहमद मोहम्मद रफीक शेख अपक्ष, सचिन उमाजी निकम अपक्ष, सुरेश जगन्नाथ ब्राह्मणकर अपक्ष, संजय रामेश्वर शर्मा अपक्ष या 22 उमेदवारांचे नामनिर्देशनपत्र वैध ठरले आहेत. नामनिर्देशपत्र अवैध ठरलेले उमेदवार अब्दुल रहमान वंचित बहुजन आघाडी, अशोक शंकर पाटील अपक्ष, दिनेश मोतीराम बच्छाव भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राहुल विलास पगारे अपक्ष, अनिल शांताराम तेजा अपक्ष, वर्षा तुषार गांगुर्डे आंबेडकर right party of India, Ayesha Siddique Rauf Khan अपक्ष, सुषमा जगदीश मराठे अपक्ष या 8 उमेदवारांचे नामनिर्देशनपत्र विविध कारणांनी अवैध ठरले आहेत. वैध ठरलेल्या उमेदवारांना सोमवार 6 मे 2024 पर्यंत आपला उमेदवारी मागे घेता येणार असल्याचेही जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल यांनी कळविले आहे.